हॅलो, तर आता येत आहे नवरात्री. सो आपण नवरात्रीसाठी करणार आहोत मस्त अशी थीम. थीम काय आहे ती असणार आहे सरप्राईज. तर सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत व्लॉग बघायला विसरू नका.
तर आता इथे चालू झाली होती आमची प्लॅनिंग की कसं काय करायचं आहे काय हे समजून सांगत होते मी. तर आम्ही सगळ्यांनी मिळूनच हे केलेलं आहे. सुरुवात आम्ही दोघींनी केली. ॲक्च्युली ही माझी नणंद आहे आणि माझा मुलगा जो मधी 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 प्रत्येक गोष्टीत मदत करत होता. So cute. आणि म्हणजे त्याला खूप इंटरेस्टिंग वाटत होतं की हे काय करणार आहेत, काय करणार आहेत. गणपतीच्या टायमिंगला आम्ही डायरेक्टली सेटअपच आणला होता तो यासाठी की करून देईल का नाही अन्मय, काय होईल. पण नवरात्रीला काहीतरी करण्याची इच्छा होती, सो ते केलं. आणि कसं झालं लास्टपर्यंत व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. इथे कटिंग चालू झालं होतं आणि त्याची बडबड चालू होती, मम्मा काय करते, मम्मा काय करणार आहे तू, काय चाललंय, काही ना काही सारखं सुरू होतं. आणि ते एक क्यूट पण वाटतं आणि कधी कधी चिडचिड पण होती. तरी ते छान असं सिंह बनवायचं काम चालू होतं. माझ्या बहिणीच्या मुलं बोलवले होते की म्हटलं मदतीला थोडंसं कोणीतरी येईल तर पटकन होईल, पण काही तसं झालं नाही. जेवढा वेळ लागायचा तेवढा लागलेलाच आहे. पण ॲक्च्युली खूप वेळाचं काम होतं हे, पण हे दोन दिवसामध्ये आम्ही कंप्लीट केलेलं आहे, कारण वेळच नव्हता, ऑर्डर्स पण होत्या. त्या कंप्लीट झाल्यानंतर मी हे काम सुरू केलं आणि दोन दिवसामध्ये रात्रीचा दिवस करून आम्ही हे कंप्लीट केलेलं आहे. आणि हा काळूबाईचा फोटो, सगळ्यांना आता उत्सुकता होती की काय आहे, तर काळूबाईची थीम आहे. काळूबाईचा डोंगर जो आहे तो आपण करणार आहोत. सो कसा झाला आहे लास्टला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता इथे कळस कापायचं काम सुरू आहे की कसा करायचा, काय करायचं, कसा छान वाटेल. दोन तीन वेळा ट्राय केला, शेवटी मग एक फायनल करून टाकला. म्हटलं आपल्याकडे आता काय वेळ नाही आहे जास्त खेळत बसण्यासाठी, सो थोडेसे शॉर्टकट्स करायला लागणार होते. छान असं पेंटिंग केलं त्याला आणि ह्याला पेंट पण बसत नव्हता, सो मग त्याला दोन तीन लेअर द्यावे लागले तेव्हा कुठे त्याचा येल्लो कलर व्यवस्थित दिसला. आणि मग नंतर मंदिराचं काम चालू केलं. त्याच्यामध्ये बरीचशी इच्छा होती की छान छान बारकावे दाखवायचे होते, पण वेळेअभावी काही ते करू शकलो नाही. पण जेवढं छान करता येईल तेवढं छान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मंदिरातला गाभारा हा असा दिसत आहे आपल्या मंदिराचा. आणि स्टेप्स करायच्या होत्या, त्याला वेळ लागणार होता. सो मग मिस्टरांचं थोडीशी लाडीगुडी लावून त्यांच्याकडून करून घेतलं की एवढी हेल्प करा म्हणून. आणि हे आहे तिथे तेल टाकण्यासाठी असतं, म्हणजे दान छान असतं केलेलं, चांगलं असतं म्हणजे, तर ते पण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर तिथे म्हटलं आता भांडी कशी तयार करायची, त्याला काही वेळ नाही. सो मग काहीतरी शॉर्टकट मारायचा म्हणून मग भाचीच्या ह्याच्यातल्या दोन छोट्या छोट्या वाट्या घेतल्या आणि त्याच्यावर लावून टाकल्या आणि मग परत कलरिंग चालू केलं. सो आणि मंदिरामध्ये मातीसारखं असं थोडंसं दाखवायचं होतं.
म्हणजे कलर तसाच आहे तिथे, सो तो तसा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्टेप्स काय मिस्टरांनी एक केली आणि एक ते म्हटले आता तू कर. सो मग काय आता घेतली करायला. त्यांना जायचं होतं बाहेर, होता बैलपोळा आणि मला चांगलंच जोरात भाजलेला आहे आणि हसायला पण येत होती आणि दोन तीन वेळा भाजलं आणि लिटरली तिथे फोड आला. सो ते लक्षात राहण्यासारखंच झालं. आता ग्लूगन बघितली की आठवण येणार. सगळेजण हसत होते. काय आता चालायचंच शेवटी. मग अकरा वाजून गेलेले होते आणि दुसऱ्या दिवशी होती नवरात्र. झाड करायचं होतं, पानं कापायची होती, वेळ तर लागणार होता. आणि सासूबाई म्हटलं रेडीमेड आणू, पण म्हटलं नाही, मला रेडीमेड नाही आणायचं आहे. सो आम्हाला बनवायचंच होतं. मग मम्मींना पण सांगितलं की तुम्ही पण पानं कापा. मग सगळ्यांनी सुरुवात केली आणि माझं छोटं पिल्लू ते पण आलं मध्ये मध्ये करायला. त्याचं कलर सांडव, पाणी सांडव, हे कर ते कर, काही ना काही चालूच होतं. एक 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 उचापत्या करायचं आणि ओरडा खायचा. हे आमचं आवडीचं काम होतं त्या दिवशी त्याचं. पण कितीही ओरडलं तरी त्याची उत्सुकता होती, त्यामुळे वाईट पण वाटायचं की अरे आपण ओरडतोय, पण तो काम वाढवायचा काय ना काहीतरी, डबल टिबल काम करायला लावायचा. त्यामुळे मग चिडचिड पण व्हायची. एक तर वेळ कमी आहे, जे करायला महिना जातो ते आपण दोन दिवसात करायचा डिसिजन घेतलेला आहे. ते कसं होणार आहे, होणार आहे का, तरी पण जसं पाहिजे तसं काही करता आलंच नाही वेळेअभावी. पण छान करण्याचा प्रयत्न केला. सोबत कमान करायची होती, बरंच काही काही करायचं होतं, पण मेन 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 गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर. सो कसं झालंय काय झालंय बघू आता सगळ्यांना कसं वाटतंय ते. जे घरी आले त्यांना तर सगळ्यांना आवडलं, स्टेटस टाकल्यावर पण सगळ्यांना आवडलं. डिटेल व्हिडिओ काय अजून टाकलेला नाही आहे आणि हा व्हिडिओ करायला काही टाईम भेटला नाही. सो आज टाईम भेटल्यावर हा व्हिडिओ करायला घेतला आहे आणि सगळ्यांचे फोटोज काढलेले होते. सो आमच्या साहेबाचं काम चालू होतं. आता फोटोज होते जे मला लावायचे होते आणि त्याचं काय हे दिसतंय ते दिसतंय, हे ओढ ते ओढ, आणि मला वाटलं आता फोटो फाडतोय. शेवटी पानं फाडून झाले, सगळी कापून झाली आणि ते लावायचं काम आम्ही सुरू केलं. ते लावायला खूप वेळ गेला, रात्री उशीरही झालेला होता. असं वाटलं आता काय होते काय माहिती. तोपर्यंत मुलगा झोपला होता, नशीब, नाही तर त्याने काही हे करून दिलं नसतंच. मी करतो मी करतो हेच केलं असतं. सो आता बघूया कसं होतंय, छान होतंय का. बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यात परत मगाशी जसं झालं तसंच पानं चिटकवताना सुद्धा बऱ्याच वेळा भाजलं, कारण ते पानं होती छोटी छोटी, मोठी होती तेव्हा नाही, पण छोटी पानं असताना बऱ्याच वेळा झालं. सो म्हटलं चला आता चालायचंच, काय हरकत नाही. सो चालून घेतलं. सगळ्या घरात घरभर पसारा झालेला होता, हॉलपासून किचनपासून बेडरूमपर्यंत सगळीकडे पसारा घातलेला होता. आणि नंतर तो आवरण्यात पण टाईम गेला. दुसऱ्या दिवशी पण आवरावा लागला. दुसऱ्या दिवशी पण दमायला झालं, खूप घट बसवायचे होते. काळूबाईला साडी नेसवायची होती, माझ्या घरी काळूबाई आहे त्यामुळे. सो खूप वेळ गेला, पण एक छान मजा पण आली की आपण स्वतः काहीतरी हाताने केलेलं आहे. आणि मला पहिल्यापासून असं काहीतरी क्रिएटिव्ह करायला आवडतं. सो आता मुलगा मोठा झाला त्यामुळे म्हटलं आता गणपतीला पण पुढच्या वर्षी घरीच बनवायचं, सेटअप काय आणायचं नाही.
सो हा आहे आता फायनल लुक. सो बघा कसं वाटतंय. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत. म्हटलं बाहेरचे लोकांची गर्दी दाखवण्यापेक्षा आपली लोकं लाख दाखवलेली काय वाईट आहे ना. सो मग पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कसं झालं आहे, छान झालं आहे का, जमलं आहे का, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि लास्टला कमान करायची होती पण काही वेळेअभावी आणि मुलामुळे काय जमलेलं नाही, कारण त्याने ठेवलीच नसती ती.
आई काळूबाईचं, काळूबाईच्या नावानं. पाऊस पुनवला काळूबाईचा लख लखला डोंगर. पाऊस पुनवला काळूबाईचा लख लखला डोंगर. यात्रा भरते दरवर्षाची गजबजल मांढर. पायी पायी चालायचं, चांगभलच बोलायचं, पायी पायी चालायचं.